गेले तीन आठवडे मी सर्व कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये फिरतोय. जवळजवळ पाच तालुक्यामध्ये हे गाव आहे, एकशे एक्क्याण्णव गाव यामध्ये पाच तालुके आहेत आणि सर्व ठिकाणी फिरत असताना कारखान्याची एकंदर पन्नास वर्षाची सर्व माहिती त्या निमित्तानं मी सर्व सन्मान्य सभासदांच्या शेतकऱ्यांच्या पुढे मांडतोय. का सहकारी कारखानदारीमध्ये एक असतं की जिथं सर्वसामान्यांना न्याय दिला जातो, लहान सहान शेतकऱ्याला सुद्धा तोच न्याय, मोठ्या शेतकऱ्याला तोच न्याय दिला जातो, अशा सहकारी कारखानदारीची ही निवडणूक आहे. कारण ज्यावेळी हा कारखाना स्थापन झाला त्यावेळेस आपल्या भागामध्ये सहकारी कारखाने नव्हते, कमी सहकारी कारखाने होते. पण हा कारखाना विशेषतः स्थापन होत असताना आदरणीय आपले नेते यशवंतरावजी चव्हाण साहेबांच्या विचारातून झाला. आदरणीय पी डी पाटील साहेबांच्यावर जबाबदारी सर्व आली आणि चव्हाण साहेबांसारखं असं नेतृत्व होतं की त्यांनी सांगितलं की निव्वळ कराड तालुक्यावर तुम्ही कारखाना चालवू शकाल, पण तुम्ही शेजाऱ्यांना त्यात घेतलं, म्हणजे खानापूर तालुका, खटाव तालुका, कोरेगाव तालुका, सातारा तालुका याचा समावेश केला तर निश्चितच त्या लोकांना एक दिलासा मिळेल. आपल्यापैकी जुन्या शेतकऱ्यांना आठवत असेल की त्या काळामध्ये जर सहकारी कारखाना कुठं आपल्याकडे नसेल तर ऊसासाठी आपल्याला काही कारखाना हेलपाटे मारायला लागत होते. आपल्या गावापासून पन्नास पन्नास किलोमीटर दूरवरचे कारखाने यायचे आणि ट्रकनं ऊस घेऊन यायचे. बिल मिळण्यामध्ये अडचणी होत्या. नंतरच्या काळामध्ये खाजगी कारखानदारी आली. खाजगी कारखानदारी आली तरी शेतकऱ्याची दैना काय संपली नाही, कारण शेतकऱ्यांची पिळवणूक अडवणूक ज्याचा समरजित राजेने उल्लेख केला, दिग्विजय पिसाळने उल्लेख केला, ही वस्तुस्थिती आहे. आपण काय केलं सह्याद्री कारखान्यानं, तर सुरुवातीला साडेबाराशे मेट्रिक टन चालू केलेला कारखाना हा भविष्यामध्ये दहा हजार टनापर्यंत झाला पाहिजे ही भूमिका आपण मांडली आणि त्या भूमिकेतून आपण खऱ्या अर्थानं या कामकाजाला सुरुवात केली. साडेबाराशे टनाचा कारखाना अल्पावधीमध्येच साडे पंचवीसशे टना साडेबारा हजार कारखाना अल्पावधीमध्ये पंचवीसशे टनाचा झाला, नंतर पाच हजार टन झाला, नंतर साडेसात हजार टन झाला. लोकांना जसा विश्वास निर्माण झाला की आपण ऊस लावला तर आपलं गणित शंभर टक्के होईल आणि त्यामुळे ऊसाची वाढ वाढत ऊसाची वाढ ही मोठ्या प्रमाणात होत गेली, एकरी उत्पन्न वाढत गेलं आणि मग सातत्यानं आपण टप्प्याटप्प्याने विस्तार करण्याची भूमिका ही घेतली.
आता अलीकडे प्रश्न कुठला येतोय, मी आता कालपर्यंत जे गावात फिरायचो परवापर्यंत, त्यावेळेस मी सर्व सन्मान्य सभासदांना विचारायचं की तुमचे कारखान्याबद्दल काय प्रश्न आहेत ते अगोदर बोला. आणि मी जो साठ सत्तर गावामध्ये हे हा प्रयोग केला आणि सत्तर गावामध्ये नव्याण्णव टक्के नव्याण्णव टक्के लोकांचा एकच प्रश्न की जो तुमच्याही मनामध्ये येतो की ऊस आमचा लवकर जात नाही. आणि मग त्यासाठी मग मी एकंदर कारखान्याच्या पन्नास वर्षाच्या काळामधली माहिती त्या निमित्तानं पुढे दिली आणि भविष्यामध्ये आपण काय करतो हे सुद्धा त्या निमित्तानं सर्वांच्या पुढे देण्याचा अतिशय प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि यामध्ये काय आहे की साधारणपणे ज्यावेळेस आपला कारखाना चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर साली सुरू झाला त्यावेळेस आपली नोंद होती तीन हजार तीनशे पंच्याण्णव हेक्टर एवढी नोंद होती आणि त्यावेळी आपण गाळप केलं होतं एक लाख सत्तावन्न हजार पाचशे एकसष्ट टन केलं होतं. हेक्टरी उत्पन्न चौऱ्याहत्तर टनाच्या दरम्यान होतं. मग चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर ते साधारणपणे पंच्याऐंशी शहाऐंशी पर्यंत आपला कारखाना हा साडेबाराशे मेट्रिक टनाचा होता. पंच्याऐंशी शहाऐंशी सालाला नोंद झाली होती पाच हजार नऊशे सत्तर हेक्टर नोंद झाली होती. पुन्हा तो आपण अडीच हजार मेट्रिक टनाचा केला आणि अडीच हजार मेट्रिक टनाचा केल्यानंतर मग ही नोंद वाढत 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 गेली आणि एक्क्याण्णव ब्याण्णव साली नऊ हजार सहाशे एकतीस हेक्टर झाली. ब्याण्णव त्र्याण्णवला अकरा हजार सातशे तेहतीस हेक्टर एवढी नोंद झाली. मग पुन्हा संचालक मंडळाने निर्णय घेतला की कारखान्याची विस्तार करायची आणि मग अडीच हजार टनाचा हा कारखाना पुन्हा पाच हजार मेट्रिक टन करण्यात आला. आणि पाच हजार मेट्रिक टनानं केल्यानंतर जर आपण बघितलं तर तीनच वर्षामध्ये तीन वर्षामध्ये अकरा हजार हेक्टरची नोंद ही अठरा हजार पाचशे तेरा हेक्टरवर गेली. आणि मग पुन्हा संचालक मंडळाने निर्णय घेतला की कारखान्याची विस्तारवाढ करायची, अशा प्रकारचा निर्णय हा घेण्यात आला. आणि तो निर्णय घेत असताना त्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं गळीत हे आपण केलं, जो बारा लाख पन्नास हजार मेट्रिक टनापर्यंत सुद्धा आपण गेलो. आणि तेव्हापासून सातत्यानं पंधरा हजार हेक्टरच्या वर नोंद ही सातत्यानं राहिलेली आहे. पुढं काय घडलं की पुढं काही खाजगी कारखाने आले महाराष्ट्रामध्ये, आपल्या भागामध्ये सुरुवातीला नव्हते. बऱ्याच दूर दूर खाजगी कारखाने आले आणि तिकडं तो ऊस मोठ्या प्रमाणामध्ये जायला सुरुवात झाली.
आणि हे सगळं होत असताना यामध्ये कालावधी बराचसा गेला. आपण प्रयत्न केला की विस्तारवाढ करायची, परंतु कायदेशीर परमिशन मिळाली नाही. चौदा ते एकोणीसला भाजपचे सरकार होतं, त्या काळात परमिशन मिळाली नाही. आणि एकोणीस साली मला आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे पाचव्यांदा आमदार म्हणून संधी मिळाली, या भागातून तिसऱ्यांदा मिळाली. आणि त्या काळामध्ये मला आदरणीय पवार साहेबांनी या राज्याचं सहकार व पणन विभाग याची जबाबदारी दिली आणि आपल्या कारखान्याची विस्तारवाढ करण्यासाठी मी स्वतः सही केली. त्यामुळे आपल्याला किमान परमिशन मिळाली. परमिशन मिळाली, डी पी आर केला, म्हणजे त्याचं प्लॅन एस्टिमेट केलं आणि ठरलं असं, बाळासाहेब या इकडे, ठरलं त्यामध्ये असं की साधारणपणे आपण, नमस्कार, ही जुनी टेक्नॉलॉजी आता ही झालेली आहे आणि हो जुनी टेक्नॉलॉजी असताना नवीनच प्लॅन्ट शेजारी आपण कारखान्याच्या उत्तर भागामध्ये घेतला. त्याच्या मशिनरीचं जवळजवळ पंच्याण्णव टक्के काम झालं, बॉयलरच्या ट्रायल सुरू झाल्या आणि बॉयलरच्या ट्रायल होऊन त्या ठिकाणी त्या बॉयलरच्या माध्यमातून स्टीम ही हवेमध्ये सोडण्यात आली. म्हणजे बॉयलरमधली काही घाण आहे काय ते जाण्यासाठी त्याचा उपयोग हा होतो. सोळा वेळा ती सोडण्यात आली, साधारण पंचवीस वेळा सोडायची होती. पण काल अचानक घटना सकाळी पावणे दहा वाजता घडली. त्याचा ई एस पी म्हणजे जिथून बॉयलरमध्ये बगॅस टाकला जातो आणि तो बगॅस टाकल्यानंतर जो धूर तयार होतो तो एका त्या बॉयलरपासून साधारणपणे साठ सत्तर फुटावर एक ई पी एस म्हणून एक टेक्नॉलॉजी आहे, तिथं तो जातो आणि तिथं त्या धुरामधलं राख ही बाजूला काढली जाते आणि धूर हा चिमणीमधून वर जातो, प्रदूषण कमी व्हायसाठी. तिथं तांत्रिक बिघाड झाला काय आणि तेवढ्या भागाचा पत्रा उदा सर्व उदसला, ते डिस्टर्ब झालं. हे खरं आहे. मी कालही सकाळी झाल्याबरोबर गेलो होतो. तीन कर्मचारी हे त्या ठिकाणी जखमी झाले, कॉन्ट्रॅक्टरचे होते, अजून आपण प्लॅन ताब्यात घेतला नाही, त्यांच्यावर उपचार करून त्यांना घरी सोडलेलं आहे. त्याचाही अपप्रचार करण्यात आला. प्रयत्न आपला असा आहे की पुढच्या वर्षी तुमच्या पुढे हा प्रश्न निश्चित राहणार नाही की पुढच्या वर्षी ऊसाचं गळीत हे आपण अकरा हजार टन आपण लायसन घेतलं, आज साडेसात हजारनं गेलो तरी आपण सातत्यानं आठ हजारच्या वर गळीत घेतलेलं आहे. साडेआठ, साडे साडेआठ, आठ, सातशे आठ, नऊ, नऊ हजार अशा प्रकारचं गणित हे घेतलेलं आहे. आणि ते गणित घेतल्यामुळं आपण परवाच आपल्या कारखान्याचं क्रशिंग हे संपलं. आठ हजार आणि आठ लाख आणि त्रेपन्न हजार क्विंटल एवढं गणित हे त्या ठिकाणी झालं. उतारही बारा पंचेचाळीस एवढा त्या दरम्यान साधारणपणे मिळाला.
पण आता काय घडलंय की पूर्वी कसं होतं की क्रिकेट आपल्याला माहित आहे, पाच दिवसाची कसोटी असायची. लोक पाच दिवस ती कॉमेंट्री ऐकायची, टी व्ही बघायचे, जुना टी व्ही होता. आता कॉ-, कसोटी कोण बघत नाही, ऐकत नाही. आता ट्वेंटी ट्वेंटी आलाय, म्हणजे वीस ओव्हर्सची एक मॅच, कमी वेळेत जास्त रन काढायच्या. तसं कारखाने सुद्धा कमी वेळामध्ये जास्त क्रशिंग करायचं, अशा प्रकारची संकल्पना पुढे आल्या आणि त्या पद्धतीनं आपण कामकाज हे सुरू केलेलं आहे. पुढच्या वर्षी हा प्रश्न राहणार नाही. आपण दराच्या बाबतीमध्ये कधीही कमी राहिलेलो नाही, आपल्या सर्वांना कल्पना आहे. दर हा आपण सातत्यानं सर्वात जास्त दिला, या वर्षी बत्तीसशे चार दिला आणि प्लस आपण पन्नास रुपये नंतर आपण देणार आहोत. हे का घडतंय की संतोष गार्गेंनी उल्लेख केला, अनेकांनी उल्लेख केला की आपण काटकसरीनं काम करतो. हा कारखाना आपला आहे, सर्वसामान्यांचा या भूमिकेतून आपण काम करतो आणि त्यामुळं एक चांगल्या प्रकारचं काम हे निश्चित घडत जातं. स्पर्धा किती असली तर दर आपण चांगल्या प्रकारचा देण्याची भूमिका घेतली. खाजगी कारखानदारांना हे शक्य नाही. त्यांचं कसं असतं, प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असते, सात किंवा नऊ मेंबर असतात आणि तेच त्याचे मालक असतात, त्यांना सगळा फायदा जातो. आपलं तसं नाही, आपले जेवढ्या शेतकरी ज्यांनी ऊस पुरवठा केलाय त्या सर्वांना त्याचा लाभ हा दिला जातो. आणि सहकारी खाजगीमध्ये तो फरक आहे. खाजगीमध्ये आपण कुणाला दर मागू शकत नाही, कुणाच्या ऑफिसवर जाऊ शकत नाही, संचालकाला भेटू शकत नाही, चेअरमनला भेटू शकत नाही. सहकारामध्ये मात्र आपण भेटू शकतो आणि त्यामुळं आपण सर्वांनी सहकाराच्या पाठीशी उभं राहावं. सातत्यानं आपण सर्वांनी एक चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळं आपण सहकारी सह्याद्री कारखान्याच्या पाठीशी उभं राहिला, आदरणीय पी डी पाटील साहेबांच्या पाठीशी उभं राहिला आहात. याही निवडणुकीला आपण सर्वांनी सहकार्य करावं. दराच्या बाबतीत आपण कमी नाही, वजन काटे अचूक आहेत. त्याच पद्धतीनं बाय प्रोडक्ट म्हणून एक पंचवीस हजार लिटरची एक डिस्टरी आहे. त्याच पद्धतीनं एक डिस्टरी आपण साधारणपणे दहा शंभर K L P K L P D म्हणजे एक लाख लिटर एका दिवसामध्ये इथेनॉल तयार एवढी डिस्टरी आपण उभी केली. केंद्र सरकारनं जाहीर केलं की जे कारखाने अशा प्रकारच्या डिस्ट्री उभी करतील त्यांचं निम्म व्याज आम्ही देऊ आणि त्याप्रमाणे आपण ती डिस्ट्री उभी केली. गेल्या वर्षी चालली, त्यातून इथेनॉल तयार केला आपण आणि ते इथेनॉल तयार करून आपण त्यापैकी जवळजवळ पस्तीस कोटी चाळीस लाखाची कर्ज परतफेड केली आहे. मूळ प्लॅन कितीचा होता आपला ह्या डिस्ट्रीचा? एकशे बत्तीस कोटी आपलं एस्टिमेट होतं. प्लॅन एस्टिमेट आपण जसं घराचं करतो तसं एकशे बत्तीस कोटी होतं, पण प्रत्यक्ष आपण ती उभी केली एकशे चोवीस कोटी आणि चार हजारामध्ये केली आहे. म्हणजे एस्टिमेटपेक्षा कमी दर, कमी दरा, कमी खर्चामध्ये आपण ती डिस्ट्री उभी केली. त्याचं सुद्धा पस्तीस कोटी चाळीस लाखाची कर्जाची परतफेड केली. आता अठ्ठ्याहत्तर कोटी एकावन्न लाख कर्ज आहे.
या वर्षीचा हिशोब या मार्चला होईल आणि या मार्चला हा हिशोब झाल्यानंतर त्याचंही कर्ज जाईल. तीन वर्षामध्ये डिस्ट्रिक्ट नील होईल. आता काही लोक येतात, सांगतात की यांनी कर्ज केलेलं आहे. कर्ज केलं असं आहे, शेवटी विस्तारावाढ करण्यासाठी तुमचे कार खाजगी कारखाने काय तुम्ही घरचा पैसा देऊन उभे केलेले नाहीत, तुम्ही कर्ज काढलेलं आहे. आणि सहकारामध्ये शेवटी असं आहे की कोणत्या कारखान्याला कर्ज मिळतं, ज्याची पत चांगली आहे, ज्याचे असेट चांगलं आहे, ज्याचं उत्पन्न चांगलं आहे, ज्याचं कामकाज चांगलं आहे, तिथं त्या ठिकाणी कर्ज मिळतं. आणि त्या दृष्टीनं आपण हा प्लॅन्ट, हा नवीन एक प्लॅन्ट आपण उभा करतोय आणि त्याच्या माध्यमातून अजून त्याच्या कर्जाची परतफेडही सुरू झालेली नाही. प्लॅन्ट सुरू झाल्यानंतर ते होईल आणि साधारणपणे सात वर्षामध्ये त्या कर्जाची परतफेड आपण करणार आहोत. त्यामुळे त्या बाबतीमध्ये आपण निश्चिंत असा. दुसरं असं की आपण जर बघितलं तर आपला जो इथेनॉलचा प्रकल्प आहे त्याची आजच्या बाजारभावाप्रमाणे एकशे बत्तीस कोटी बावीस लाख एवढी त्याची किंमत आहे. आपले असेट्स तेवढे आहेत. गोडाऊन आपले अकरा लाख क्विंटलचे होते, नवीन पुन्हा पाच लाख क्विंटलचे बांधले, सोळा लाख क्विंटल गोडाऊन तिथं राहील. मग जे पाच लाख क्विंटलचं गोडाऊन आपण बांधलं त्याची किंमत, त्याचा खर्च आला नऊ कोटी दहा लाख रुपये, पण आजचं त्याचं मूल्य सोळा कोटी आणि बावन्न लाख एवढं त्याचं मूल्य आहे. त्यामुळं ॲसेट आपले वाढलेले आहेत. आपण बघा, आपल्या गट ऑफिस, रायगड गट ऑफिसची आपली जागा आहे, इथं आपण इथं सुद्धा पुसायला जागा घेतलेली आहे. का घेतली आपण जागा? कराडला आहे, रहिमतपूरला आहे, वाठारला आहे, तासवड्याला आहे. आपण का घेतली जागा? तर शेवटी कारखान्याची प्रॉपर्टी वाढली पाहिजे. का वाढली पाहिजे? तर त्यातून आपल्याला भविष्यामध्ये चांगल्या प्रकारची कामं करता येतात. जर कर्ज घ्यायचं असेल तर कर्ज मिळू शकतं, कर्ज परतफेड त्या ठिकाणी होऊ शकते. आणि अशा प्रकारचे असेट सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात आज आपण बघा, खाजगी कारखान्याचे कुठं ऑफिसला जागा असते का हो? एक दोन तीन स्लिप बाय फिरत असते, ते ऊस घेऊन जातात. तुम्हाला कोणाला बोलायचा अधिकार सुद्धा नसतो. आता मागं मी आमदार फंडातल्या एका कामाचं उद्घाटन करत असताना रहाटणीच्या शेजारी एक तोड चालली होती. संध्याकाळची वेळ होती, सगळे नारळ फोडत होते. मी नारळ फोडून बाजूला झालो आणि एक ट्रक चालला होता भरायचा तिथं. त्या ड्रायव्हरला बोलवलं, त्याला विचारलं, व कुठला कारखाना? तर म्हणले गुरुदत्त, म्हणजे नरसोबाच्या वाडीच्या पलीकडचा. शेतकऱ्याला विचारलं, तुम्ही कारखाना बघितला का? नाही, मी कशाला बघितलंय म्हणले, ऊस घेऊन जाते जात. म्हणजे अशा प्रकारच्या दुसऱ्याच्या भरवशावर आपण ऊस देतो, त्यावेळी त्याचं वजन काय होतं हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आज आपल्या कारखान्याकडे एकंदर बघितलं तर नऊ तारखेला नऊ तीनला आपल्याकडे नऊ लाख एकसष्ट हजार पाचशे एकोणनव्वद क्विंटल एवढी साखर आपल्याकडे शिल्लक होती. त्याचा बाजारभाव किती आहे? चौतीसशे रुपये. बाजारभाव म्हणजे बँक धरते ती. त्या चौतीसशे पैकी आपल्याला नव्वद टक्के रक्कम दिली जाते आपल्याला शेतकऱ्यांना देण्यासाठी आणि कारखाना चालवण्यासाठी. त्याची किंमत किती होते? तर त्याची किंमत साधारणपणे तीनशे सव्वीस कोटी चौऱ्याण्णव लाख एवढी त्याची किंमत होते.
आणि दहा टक्के वजा जाता आपल्याला मिळू शकते किती, तर दोनशे चौऱ्याण्णव कोटी पंचवीस लाख आपल्याला मिळू शकते. आपण उचलले किती, तर आपण उचलल्या दोनशे सत्तर कोटी अठ्ठ्याऐंशी लाख. म्हणजे दोनशे चौऱ्याण्णव उचलायची होते पण आपण दोनशे सत्तर उचलले. आपल्यावर कर्ज कुठलं नाही, गरजेशिवाय आपण पैसे त्या ठिकाणी उचलत नाही. इथेनॉलचा साठा जो आहे तो आपल्याकडे सत्तावीस लाख पंचवीस हजार आठशे पंचवीस लिटर एवढा आहे. त्याची किंमत आज जर बघितली तर आज ही नऊ तारखेची त्या ठिकाणी आहे सोळा कोटी आणि पंचावन्न लाख त्याची किंमत आहे. सोळा कोटी पंचावन्न लाख रुपये किंमत आहे. एक रुपयाचा त्या मालावर कर्ज नाही. अल्कोहोल जे आपलं आहे ते साधारणपणे अठरा लाख पं पंच्याऐंशी हजार सहाशे चोवीस लिटर आहे. त्याची किंमत आहे पंचावन्न रुपये प्रति लिटर आहे. त्याची आज बाजारभावाप्रमाणे किंमत आहे दहा कोटी सदतीस लाख आणि त्याच्यावर आपण फक्त तीन कोटी कर्ज एवढं घेतलेलं आहे. म्हणजे माल आपल्याकडे आहे, साखर आपल्याकडे आहे, कर्ज कुठले नाही. हे कर्ज साखर विकल्यानंतर, आर एस सी एने विकल्यानंतर, इथेनॉल विकल्यानंतर त्या कर्जाची परतफेड होऊन आपल्याला रक्कम शिल्लक राहणार आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या आपण अतिशय सक्षमपणे कारखाना चालवण्याची भूमिका घेतलेली आहे. त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर कोरोनाच्या काळामध्ये चांगलं सॅनिटायझर आपण तयार केलं. नवीन त्या ठिकाणी ऊसाचं चांगलं उत्पन्न वाढीसाठी नवीन वाणाचं बियाणं, फवारणीची व्ही एस आयची उत्पन्न, सह्याद्री सेंद्रिय खत, कंपोस्ट खतं, तागाचं बियाणं आदी आपण देतो. आणि कारखान्याच्या निवडणुका या साधारणपणे ह्या पक्षविरहित होत्यात, यामध्ये पक्ष कुठलाही नसतो आणि त्या दिशेने सर्वांचं सहकार्य असतं. आजही जिल्ह्यामधल्या सर्व मंडळींचं, सर्व सन्मान्य सभासदांचं आपल्याला सहकार्य आहे. आपल्यामध्ये काय मतभेद असतील ते विसरून आपण सर्वांनी या निवडणुकीला सहकार्य करावं अशा प्रकारची सुद्धा विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो. इथं आपल्या भागवत मॅडम यांनी एक मुद्दा मांडला, गोष्ट खरे की कारण काय होतं की आम्ही मस्त संचालक चेअरमन आमच्या तोंडामध्ये साखर आहे, पण एखाद्या दुसऱ्या कर्मचाऱ्याकडनं काही गोष्टी घडतात, हे गोष्ट खरे. कुठं फोनवर चुकीचं बोलणं किंवा रॅश बोलणं असं होतं. तर शिवाजीराव काळे होते त्या काळामध्ये फोन नव्हता, त्यावेळी ते निवांत होते, त्याने सुद्धा शेती ऑफिसला काम केले. पण आम्ही त्याचा सुद्धा बंदोबस्त करायची भूमिका घेतली. आता काय घडलं की निवडणूक लागल्यामुळं आम्हाला सुद्धा कळायला लागलं की काय चाललेलं आहे खाली. कारण असं बहुसंशी सभासद कधी घुस गेला विषय मिटला, काय करायचं तक्रार करून त्याच्या कशा मागं लागायचं म्हणून गप्प होते. पण त्या निमित्तानं लोकांनी ही माहिती दिली, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा आपण बदल निश्चित त्या ठिकाणी करू. बिलं देत असताना आपण बिलं आपली कधी थकीत राहत नाही.
अगदी काल ऊस आला समजा आणि आज एखाद्याला समजा पैसे पाहिजे तर बाबा मेडिकलचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, तर त्याला सुद्धा बिल देण्याची आपण व्यवस्था ही लगेच त्या ठिकाणी करतो. आता काय झालंय की निवडणूक म्हटल्यानंतर अफवा पसरवायच्या, काहीतरी वैयक्तिक टीका टिप्पणी करायची. टीका टिप्पणी कशासाठी करायची मला हेच काय कळत नाही. टीका केली पाहिजे जरूर, पण कारखाना म्हणून आम्ही जर काही कुठं कमी पडलो असो, दर कमी दिला असेल, भ्रष्टाचार काय झाला असेल ठीक आहे ना, पण निव्वळ काहीतरी टीका टिप्पणी करायची भूमिका ही मंडळी घेत आहेत. आणि त्या देशातून मी सरळ सांगतो की त्या देशातून त्यांनी पॅनल उभं करण्याचा प्रयत्न केला. आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिवस होता, त्यामध्ये त्यांना पॅनल त्या ठिकाणी उभं करत असताना काही प्रश्न यांच्या पुढे निर्माण झाले. एकवीस जागा आपण निवडल्या, एकशे सात लोकांनी आपल्यातर्फे मागणी केली होती, सर्वांनी माघार घेऊन वेळेत सहकार्य केलं. पण आता साधारणपणे सत्तर अर्ज राहिले आहेत, म्हणजे जवळजवळ तीन पॅनलपेक्षा जास्त अर्ज राहिलेले आहेत. एक अर्ज आहे तो न्यायप्रविष्ट बाब आहे, तो आता पंचवीस तारखेला काय तो काय निकाल त्या ठिकाणी लागेल, तो प्रश्न वेगळा आहे. पण अतिशय पारदर्शकपणे कामकाज करण्याची भूमिका आपण ही घेतलेली आहे. आता काही आरोप करत असताना एक आरोप केला जातो की तुम्ही मयत सभासद शेअर ट्रान्सफर केले नाहीत. मी तुम्हाला काही आकडे वाचून दाखवतो. सतरा अठरा साली एकशे त्र्याहत्तर प्रकरणं आली, त्यापैकी एकशे बत्तीस झाली. अठरा एकोणीसला तीनशे बासष्ट आली, त्यापैकी तीनशे एकोणचाळीस झाली. एकोणीसला चारशे ऐंशी आली, त्यापैकी तीनशे नव्वद झाली. वीस एकवीसला तीनशे एकोणसत्तर आली, त्यापैकी तीनशे एकोणचाळीस झाली. एकवीस बावीसला चारशे छप्पन आली, त्यापैकी दोनशे तेरा झाली. मग आम्ही म्हटलं कमी का झाली यावर्षी, तर शेती खात्याला सूचना दिल्या, सर्व स्टाफला सूचना दिल्या. आणि मग पुढच्या वर्षी काय घडलं की पुढच्या वर्षी साधारणपणे सहाशे दहा प्रकरणं आली, त्यापैकी चारशे सत्तावन्न झाली. पण तेवीस चोवीसला तीनशे सत्याहत्तर आली, फक्त बहात्तर झाली. चोवीस पंचवीसला तीनशे पन्नास आली, फक्त एकोणचाळीस झाली. काय झालंय की अलीकडच्या काळामध्ये भाऊ सही देत नाही, संमती देत नाही, बहीण हक्क स्वरूपत्र देत नाही, आणि त्यामुळे हे प्रश्न निर्माण झाले. तुम्ही परिपूर्ण पत्र द्या, तिथं तुमचं हक्क सोडपत्र बहिणीचं घ्या, भावांच्या सह्या घ्या, ऊस पाठवा, लगेच सभासद करू. आपल्याला काय सभासद तुमचे फक्त तुमचाच आहे त्या ठिकाणी, आम्ही कोण सभासद झालं हे सुद्धा बघत नाही. आता काय घडतंय की काही प्रश्न असे, जर माझ्याकडे पंच्याऐंशी तक्रारी असे आहेत की ज्यांनी असे तक्रारी केल्या आहेत की हे शेअर ट्रान्सफर करत असताना ह्या सह्या माझ्या आमच्या भावाच्या नाहीत, बहिणींना हक्क सोडपत्र नाही, अशा प्रकारच्या तक्रारी केल्या आहेत.
आणि मोठ्या गमतीशीर तक्रार येतात. एक तक्रार अशी आली की दहा वर्षापूर्वी सही केली, भावानं सही झाली, सगळं झालं, त्याला शेअर त्या भावाच्या ट्रान्सफर झाला. ज्यांनी सही केली, मुंबईमध्ये नोकरी करत होते, सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की दहा वर्षानंतर ही माझी सही नाही. दुसरी एक चिखली तालुका कराडची एक केस अशी आली की आपल्या एक भगिनी सभासद होत्या, त्यांचं निधन झालं. त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या थोरल्या मुलाच्या नावावर शेअर ट्रान्सफर केला, धाकट्या भावानं सही केली. दुर्दैवानं ज्या भावाच्या नावावर शेअर ट्रान्सफर केला तो काही वर्षानं म्हणजे गेल्या वर्षी तो दोन वर्षापूर्वी तो एक्सपायर झाला. मग आता त्याचा धाकटा भाव आला, तो म्हणला की तो शेअर असा असा आहे, तो माझ्या नावावर झाला पाहिजे. मी त्यांना सांगितलं की बाबा तो शेवटी तो शेअर कायद्यानं त्याच्या पत्नीच्या किंवा मुलाच्या मुलीच्या नावावर तुमच्या नावावर येणार नाही. तुम्हाला मी नवीन शेअर देतो, तुम्ही उत्पादक आहात ना, म्हणले हो म्हणले माझी जमीन आहे, चिखलीला जमीन आहे, बागायत आहे, तुम्हाला मी शेअर देतो. तर त्याचं म्हणणं तसं नाही, मला तो शेअर पाहिजे. आता काय सांगायचं ना, असे काय प्रश्न येतात त्याचा इश्यू केला जातो. मी तुम्हाला एवढं सांगतो की आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम केलं, आपण सर्वांनी पाहिलेलं आहे, आपण सर्वांनी आतापर्यंत सहकार्य केलं आहे, याहीपेक्षा अधिकचं सहकार्य आपण करावं अशा प्रकारची विनंती करतो. चोवीस तारखेनंतर चिन्ह आपलं ठरेल. खरं तर आज ठरायला पाहतो, पण कायद्यात काय प्रोव्हिजन नाही, त्यामुळे ते पुढे गेलेलं आहे. आणि मग ते चिन्ह ठरल्यानंतर एकच चिन्ह मिळणार आहे पॅनलला, त्याचा प्रचार आपण प्रचार आणि प्रसार हा जास्तीत जास्त आपण सर्वांनी करायचा आहे. त्या दृष्टीने आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती या निमित्ताने करतो. इथं योगायोगानं आज उमेदवार पॅनल निश्चित झाल्यानंतर पहिली सभा झाली आणि या सभेला आपण सर्व झाला, त्याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आम्ही राहिलेल्या गावामध्ये सुद्धा जाणार आहोत. मी व्यक्तिशः जाईन, उमेदवार जातील, अन्य मंडळी येतील, ती गावागावामध्ये फिरून आपली भूमिका ही मांडतील. आणि आपण आतापर्यंत सहकार्य केलंय, याहीपेक्षा अधिकचं सहकार्य आपण सर्वांनी करावं. विधानसभेच्या माध्यमातून आपण मला संधी दिली आणि त्यामुळे या भागामधले काही रस्त्याचे प्रश्न, काही पुलांचे प्रश्न, साकवचे प्रश्न मी मार्गी लावू शकलो आणि त्यामुळे निश्चित आपलं दळणवळण अतिशय चांगलं झालेलं आहे. ठीक आहे, आपला पराभव त्या ठिकाणी झाला, तर का झाला याच्या का कारणमीमांसा न करता पुन्हा जोमानं कामाला लागलं पाहिजे. का झाला, राज ठाकरेंचं भाषण काही लोकांनी आठवलं पाहिजे, कमी होणाऱ्या लाडक्या बहिणी पाहिल्या पाहिजेत, अन्य काही त्या ठिकाणी प्रचार झाला असेल, पण कोणत्याही निवडणुकीमध्ये नाराज होऊन चालत नाही. नव्या जोमानं नव्या उमेदीनं पुढे जायचं असतं आणि त्या दृष्टीने आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. भविष्यामध्ये येणाऱ्या सर्व निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही निश्चित कार्यरत राहू, एवढीच खात्री किंवा विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.